दरवर्षीप्रमाणे पोलीस स्टेशन सिरसाळा येथील गणेश विसर्जनची मिरवणूक गणेश विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, कारण की त्या दिवशी बंदोबस्त सगळे हे बिझी असल्यामुळं आणि सगळ्या बंदोबस्त लागल्यामुळं आमचा दरवर्षी एक दिवसानंतर गणेश विसर्जन होते पोलीस स्टेशन सिरसाळा येथील. यावर्षी ही निघाला एकदम जोशमध्ये निघाला, सगळे आनंदित उत्साहामध्ये होते. काल सगळ्यांना नाचून घेतलं, काल लय नाच वाटू लागलं, पण नियम आहे की ड्रेसवर नाही नाचायचं, त्याच्यामुळं राहून गेलं. कोणतंही गाणं असो, लाजायचं नाही, का जायचं नाही, डॅन्स येऊ किंवा नाही येऊ, आपलं मस्तपैकी एन्जॉय करून घ्यायचं, कारण की हे आमच्यासाठी ते परत परत दिवस नाहीत. कसलंही गाणं असलं तर काय फरक पडत नाही, फक्त नाचायशी मतलब आहे. अंग दुखेपर्यंत आज नाचून घेतलं. गाणं काय कळत नव्हतं, एक गाणं तर असं लागलं की कळलं नाही गेलं, पण सगळ्याला घेऊन मस्तपैकी नाचलो. सगळ्यात उत्साही पी एस आय जाधव साहेब यांनी एकदम सगळ्यासोबत सगळ्याला घेऊन नाचले, भारी वाटलं. सगळ्याचा आज आनंद घेतला, कारण की आम्हाला दरवेळेस काय असं भेटत नाही, नियमावली भरपूर आम्हाला कडक असल्यामुळं. चला छान वाटलं. ह्या वर्षी आमचा गणेश विसर्जन जबरदस्त झाला. पण आमचे माननीय प्रभारी अधिकारी दहिफळे साहेब यांनी बी सगळ्यांसोबत आले, आरती केली, गणेश विसर्जन पुन्हा झालं, पुन्हा छोटासा जेवणाचा कार्यक्रम झाला. भारी आमचं यावर्षी पोलीस स्टेशन सिरसाळा येथील गणेश विसर्जन झालं. चला धन्यवाद.